Good evening. This skit is meant purely for entertainment. Any resemblance to real persons or events is purely coincidental. Thank you. रंगदेवता आणि रसिक प्रेक्षक यांना सविनय प्रणाम करून CD1 Messi आविष्कार नाट्य मंडळी सादर करीत आहोत एका राज्याची गोष्ट.
हे घे दुर्री.
अरे अरे यार, अरे हे घे एक्का.
अरे चल, महाराजाची वेळ झाली.
अरे यार, हे बादब बा मुलायजा. होशियार. ए या रे या, आता दररोज तेच तेच करून कंटाळा आले मला. या आता एकदाच.
बसा बसा, आपलंच समजा. हा, तर आपण सर्वजण इथे जमलो आहोत. अरे पण प्रधान आणि सेनापती कुठे दिसत नाहीत. राणीसाहेब, तुम्हाला काही आयडिया?
प्रधान आणि सेनापती कुठे आहेत काही सांगता येत नाही. तसं काल टीम्स कॉल झाला होता, पण काही बोलले नाहीत ते.
लाजायला काय झालंय, नीट सांगा.
मेरे सपनों की रानी कब आए.
ओय प्रधान, थांबतो का?
बोल.
अरे इकडे ये. होय रे प्रधान, यंदा काय इन्क्रीमेंटचं काय कळलं काय?
हे बघ, KRA तसा चांगला गेलाय, तुझ्यात लय पोटेन्शियल आहेत म्हणलेत, पण मला ना अजिबात अपेक्षा नाही आहेत.
बर,
अरे किती मुद्रा वाढवतील आता काय माहित.
तुला माहित आहे ना राजा कसला आहे. चल बघूया काय म्हणतोय ते तरी कळेल.
मला ना अक्षरशः कंटाळा आलाय सगळ्याचा आता.
दरबारात पोचलो, चल.
अरे अरे इराण आणि इस्रायलचं अवघड झालं ना रे खूप.
रशिया आणि युक्रेनचं पण काय मला खरं वाटत नाही.
अरे मरू दे, ते बघ राणी सरकार.
चल राणी सरकार, सेल्फी.
ए सरा माग, कुठे होतात तुम्ही दोघं?
तुम्ही कोण आम्हाला विचारणार?
तुम्ही कोण आम्हाला विचारणार?
अरे
सॉरी सॉरी, महाराजांना खाली वाकून मुजरा.
सॉरी सॉरी, महाराजांना खाली वाकून मुजरा.
अरे हा कसला मुजरा?
बर बर, महाराजांचा हा असो.
बरं बरं, महाराजांचा हा असो.
मला नको तुमचा मुजरा फिजरा, बसा जागेवर.
सोड त्याच्या
मरू दे.
प्रधानजी प्रधानजी प्रधानजी
कशाला कोकलताय, कशाला जीव काढताय, बोला.
प्रधानजी, आपल्या राज्याची काय हलवा हलव.
ह्याच्या तर
सेनापती सेनापती सेनापती.
काढू का काढू?
अरे एवढं काय झालंय चिडायला?
अरे हलवा हलवा असतं का, हा हलवाला असतं ना.
अरे पण मी राजा आहे ना.
हा विचार आधी करायचा, ह्याचा पाठिंबा घ्यायच्या आधी.
ते जाऊ दे. सेनापती, मला सांगा आपल्या राज्याची डिफेन्स सिस्टीम काय म्हणतीये? S-400, BrahMos, Rafale सगळं जागेवर आहे ना?
ए माझ्याशी खालच्या आवाजात बोलायचं, असा कोपरान धरून चेचीन ना होलपटीन. ए सांगा याला, लय मारीन. कुणी राजा केलाय रे याला? प्रधानजी तुमची निवड कायम चुकते.
ए इकडे.
तुम्हीच या, मला कंटाळा आलाय.
अरे याला माझ्याशी नीट बोलायला सांग ना, मी राजा आहे.
हे बघा, तुम्ही ह्याच्या जीवावर सत्ता स्थापन केली आहे ना, मग ज्याच्या बळावर तुम्ही सत्ता स्थापन करता ना तो नेहमी सत्ताधाऱ्यांना झापतोच. मग म्हणून तुम्ही सेनापती केला ना त्याला. मग
महाराज.
हा बोला राणी सरकार.
अहो मुद्द्याचं बोला ना, आपण का जमलो आहोत इथे ते सांगा बघू.
ते तुम्हीच सांगा, तसंही तो तुमचाच मुद्दा आहे.
माझा ना डेटा पॅक संपलाय आणि ना वायफाय सुद्धा बंद आहे हो महाराज, मला जाम बोर होतंय.
चला राणी सरकार, आपण लुडो खेळूया.
नको, त्यापेक्षा आपण सापशिडी खेळूया.
नको, त्यापेक्षा आपण रम्मी खेळूया.
सगळं राहू दे, त्यापेक्षा आपण भाला भाला खेळूया.
ओ सेनापती, तो घ्या भाला आणि तिकडे जाऊन तुमची,
महाराज,
अरे तिकडे जाऊन तुम्ही तुमचं खेळा असं म्हणतोय मी.
मी काय म्हणतो महाराज, सगळं जाऊ दे, आपण लपाछपी खेळूया. तुमच्यावरती राज्य.
नको नको, लपाछपी तर अजिबात नको. मागच्या वेळेला लपाछपी खेळताना माझ्यावर राज्य आलं आणि हे दोघं जण लपायला कुठे गेले?
कुठं?
कुठे?
गोवा.
ते काय नाही, मला सांगा बोर कुणाला होतंय?
राणीला.
मग काळजी कोण घेणार?
आम्ही.
अरे राणी कोणाची आहे?
आमची.
ए ए ए, don't limit the cross, I tell you.
अहो महाराज, राणी आपल्या सगळ्या राज्याची आहे, सगळ्यांची आहे, म्हणून तसं म्हणलं.
प्रधानजी, you are so sweet. मला वाटलं तुम्ही मला विसरलात.
हे रानी सरकार, मैं तुम्हें भूल जाऊं ये हो नहीं सकता, और तुम मुझे भूल जाओ ये मैं होने नहीं दूंगा.
ए सांगलीचा सुनील शेट्टी, बस खाली.
महाराज, मीच सांगते आपण इथे का जमलो आहोत ते. सर्व मंडळी राज्य सोडून जायचं म्हणतायत. मंत्री, कर्मचारी सर्व आपल्यावरती नाराज आहेत.
बरोबर, त्यासाठीच आपण इथे जमलो आहोत. बोला, कुणाकुणाला काय पाहिजे?
मला चुना पाहिजे.
ए शिपुर्ड्यांनो, चला बाहेर.
ए चल रे, कशाला याच्या नादाला लागतो, चल.
रोजच आहे.
हा, तर कुणाकुणाचे काय काय प्रॉब्लेम्स आहेत? प्रधानजी, तुमचा काय प्रॉब्लेम आहे?
माझा प्रॉब्लेम? मला खूप प्रॉब्लेम आहेत, मला खूप प्रॉब्लेम आहेत. अहो साधे पर्क्स बेनिफिट्स काय देत नाही तुम्ही. किती दिवस झालं तुम्हाला म्हणतोय ऑनसाईट पाठवा, ऑनसाईट पाठवा, तेवढं सुद्धा होत नाही तुमच्याकडून.
अहो, मागच्याच महिन्यात पाठवलं होतं की तुम्हाला ऑनसाईट.
कुठं? चाकणला?
हा,
पिरंगुटला?
बरोबर आहे.
मग मला बाकी काय माहित नाही. अहो साध्या साध्या गोष्टींसाठी क्लेम करत बसावा लागतो. ते वायफायचं बिल कित्येक दिवस आले एवढंच आहे, वाढवा जरा, बजेट वाढवा, बजेट वाढवा राज्याचं.
एवढ्या क्षुल्लक कारणासाठी तुम्ही नाराज आहात प्रधानजी?
हो.
अहो, प्रधान कसा असावा याचं तुम्हाला एक उत्तम उदाहरण देतो. ऐका कथा आर्य चाणक्यांची.
अमात्य, आत येऊ का? काम होतं थोडं.
या ना, बसा थोडा वेळ.
बोला, काय काम होतं?
माझं असं काम होतं. ठीक आहे, चालेल. अमात्य, तुमची अनुमती असेल तर एक प्रश्न विचारू का?
विचारा.
जेव्हा मी आलो तेव्हा तुम्ही ही पंती भिजवली आणि ही पंती का लावली?
त्याचं असं आहे, ह्या पणतीतलं तेल हे राज्यकोषातून येतं. तुम्ही जेव्हा आलात तेव्हा मी राज्याचं काम करत होतो. तुम्ही मला माझ्या वैयक्तिक कामासाठी भेटायला आला आहात, म्हणून मी माझ्या पैशातून आणलेल्या तेलाची पणती लावली.
कळालं प्रधान कसा असावा ते? सेनापती तुम्ही बोला.
महाराज, माझं भरपूर प्रॉब्लेम आहेत.
अहो, तुम्हाला पुढच्या मोहिमेची तयारी करायची आहे.
कसली मोहीम? मी काय जात नसतो. मागच्या वेळेला मोहिमेवर पाठवलं, इन्सेंटिव्ह तर सोडा, बक्षीस काय दिलं? चिवडा, चॉकलेट. ते काय नाही, मी काय या मोहिमेवर जाऊ शकत नाही. मी माझ्या बायकोच्या मावशीच्या नंदेच्या मुलाच्या बारशाला निघालो.
अहो, काय कारण देत आहे सेनापती? सेनापती कसा असावा याचं तुम्हाला एक छानशी गोष्ट सांगतो.
जगदंब जगदंब. शिवबा, हा कोंढाणा स्वराज्यात नाही हे खूप सलतंय आम्हाला.
हो साहेब, हे जाणतो आम्ही, पण आता ही महत्वाची मोहीम आम्हालाच हाती घ्यावी लागेल.
का? ताना कुठे गेलाय?
अहो साहेब, अहो त्यांनी रायबाचं लग्न काढले.
मुजरा राज,
या तानाजीराव या, बोला काय काम काढलं?
रायबाच्या लग्नाचं अवतरण घेऊन आलो या.
तानाजीराव, आम्ही एका मोहिमेवर जाणार आहोत. मोहिमेवरून आलो की लगेच तुम्हाला कळवू.
राज, आम्ही असताना तुम्ही सत्ता मोहिमेवर जाणार? ते सोपतं का आम्हाला? ते काही नाही, मोहीम कुठली आहे ते फकस्त सांगा.
नाही सुभेदार, ही मोहीम खूप अवघड आहे आणि तुमच्या घरी रायबाचं लग्न आहे.
नाही राज, तुम्ही फकस्त नाव सांगा.
हा कोंढाणा.
ठरलं महाराज, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं.
कळालं सेनापती कसा असतो ते? आपल्या स्वतःच्या आधी आपला देश असतो. आणि तुम्ही बघा.
होय महाराज, त्यागाचं आणि शौर्याचं प्रतीक आम्ही जाणतो. त्याचप्रमाणे आम्ही पुढील वाटचाल करू.
महाराज, तुम्ही सर्वांच्या तक्रारी ऐकल्यात, आमच्या महिला बाल कल्याण मंडळाचं सुद्धा ऐकून घ्या.
बोला, महिला बाल कल्याण मंडळाचं काय म्हणणं आहे?
महाराज, मला माझ्या बाळाची काळजी घेता घेता जीव जातो. इथे येऊन चार घास सुखाचं खावं म्हणालं, मग काय ते कॅन्टीनचं जेवण, मग काय त्या मशीनच्या चपात्या. शी बाई.
महाराज, नुसता फीडबॅक फॉर्म भरून घेता वर्षातनं 4 वेळा, पण जेवण तेच ते काय नाही. आम्ही हे राज्य सोडून जायचं म्हणतोय.
अरे सगळेजण राज्य सोडून गेलात तर या राज्याचं काय होईल?
ते आम्हाला काय करायचंय, तुमचं तुम्ही बघून घ्या.
अहो, प्रत्येक नागरिकाचं आपल्या राज्याबद्दल काहीतरी कर्तव्य असतं, पण एखादी स्त्री सुद्धा आपल्या देशावर किती प्रेम करू शकते याची एक सुंदर गोष्ट सांगतो.
प्रणाम राणी साहेब, इंग्रजांचा निरोप घेऊन दूत आलाय.
पाठवून द्या त्याला.
Your Highness, East India कंपनीने तुमच्या दत्तपुत्राला मंजुरी दिली नाही.
तुम्ही कोण आम्हाला मंजुरी देणारे? हा आमचा देश आहे आणि तुम्ही इथे उपरे आहात.
तुमची संस्था खालसा करण्याचा आदेश कंपनीने काढला आहे.
खबरदार! जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत या इंग्रजांना कधीही झाशी मिळणार नाही. मैं मेरी झाशी नहीं दूंगी.
खूब लड़ी मर्दानी वो तो झांसी वाली रानी थी, झांसी वाली रानी थी, वो तो झांसी वाली रानी थी.
कळालं देशप्रेम कसं असतं ते? आपण आपल्या आधी आपल्या राष्ट्राला ठेवलं पाहिजे. आपले किती महान पूर्वज होऊन गेले, त्यांनी काय काय कार्य केली आहे याची आठवण ठेवा. आपण स्वतः, आपलं कुटुंब ह्याच्या पलीकडे जाऊन विचार करा. नेहमी आपला देश हा आपल्या पुढे असला पाहिजे. राष्ट्राय स्वाहा इदन्न मम.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की
जय.
महाराज, आमचं चुकलं महाराज.
आमचा चुकलं महाराज.
महाराज, आम्ही सर्वजण आपल्या राज्याच्या प्रगतीसाठी नेहमी प्रयत्न करत राहू.
अरे वा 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 वा, मी खूप खुश झालोय, मला खूप आनंद झालाय. त्याबद्दल तुम्हा सर्वांना 1000 रुपयाचं दिवाळी व्हाउचर आणि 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 3.5% इन्क्रीमेंट.
हत्तीच्या मारी.